महाराष्ट्रात महाविकास आघाडी जरी एकत्र असली तरी स्थानिक पातळीवर मात्र जागेसाठी, उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. असंच काही श्रीगोंद्याच्या राजकीय पटलावर घडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद असलेल्या Anuradha Nagwade आणि कुटुंबाने येत्या निवडणुकांसाठी कंबर कसली आहे आणि श्रीगोंद्यातील जागेबाबत आग्रही असल्याचं जाहीर केलं. उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष लढणार असा सूर देखील नागवडे कुटुंबियांनी लगावला. काँग्रेसच्या दाव्यापाठोपाठ राष्ट्रवादीनेही याच जागेवर दावा सांगत शड्डू ठोकलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि राष्ट्रवादीची नेमकी भूमिका काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष घनश्याम शेलार यांनी Anuradha Nagwade यांच्या दाव्यावर भाष्य केलंय. श्रीगोंदा मतदारसंघ हा फक्त राष्ट्रवादीचा असून मी या पक्षाकडून यावेळीचा उमेदवार असणार आहे. आपण या उमेदवारीबाबत आग्रही आहोत आणि ही उमेदवारी आपल्यालाच मिळणार असा विश्वास व्यक्त केलाय. शेलारांचा इतिहास पाहता 2019 मध्ये बबनराव पाचपुते यांच्याकडून 4740 मतांनी पराभवाचा सामना करावा लागला होता. बबनराव पाचपुतेंचा हा अगदी निसटता विजय बघता शेलार यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. पण शेलार यांची स्वतःचीच राष्ट्रवादीमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच चालू आहे. त्याचं झालं असं की 2019च्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीकडून राहुल जगताप यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण काही कारणास्तव ती उमेदवारी राहुल जगताप यांनी नाकारली होती आणि त्यानंतर शेलार यांचा नंबर आला. 2014च्या निवडणुकांमध्ये राहुल जगताप यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी स्वतः या निवडणुकीत लक्ष घालून ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती. Sharad Pawar यांनी जगताप यांच्या विजयासाठी श्रीगोंद्यात सर्वपक्षीय मोट बांधून ही निवडणूक चुरशीची बनवली होती. स्वतः Sharad Pawar यांनी जगताप यांच्या प्रचारासाठी श्रीगोंद्यात सभा घेतली. यावरूनच राहुल जगताप यांचं श्रीगोंद्यातलं राजकीय महत्त्व दिसून येतं. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राहुल जगताप यांचं नाव चर्चेत असताना घनश्याम शेलारांना पुन्हा उमेदवारीची लॉटरी लागणार का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.